नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. रत्नागिरीमध्ये कोळंबे येथील मुळे हायस्कूल महाविद्यालयातील 3 मुलींचा विनयभंग, तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. संभाजीराजे छत्रपतींच्या स्वराज्य संघटनेला महाराष्ट्र स्वराज्य पक्ष म्हणून मान्यता, पक्षचिन्हही मिळालं आहे. बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणी शाळा संचालक आणि सचिवाची अटकपूर्व जामीन फेटाळला, उच्च न्यायालयाचा निर्णय. मुंबई उच्च न्यायालयाचा लेडी लखोबा लोखंडेला दणका, लग्न न करताच पोटगीच्या नावाखाली तिघांना गंडा, न्यायालयाने जामीन फेटाळला. नायर रुग्णालयातील लैंगिक छळवणूक प्रकरणाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून दखल, चौकशीसाठी विशेष समिती नेमण्याचे निर्देश. पुण्यामध्ये रास्ता पेठेत 11 लाखांचा गुटखा जप्त, गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केली आहे. पुण्यात स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तरुणीची मोबाईलवर चोरून छायाचित्रे काढणाऱ्या एका विरुद्ध विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मीरा भाईंदर मेट्रो 9च्या कामातील काशीगाव स्थानकाची निर्मिती करण्यास अडथळे निर्माण झाले आहेत. यात जागेचा तिढा सुटत नसल्यामुळे शासनाला मागील 2 वर्षात तब्बल 77 कोटींचा भुर्दंड बसला आहे. राहुल गांधी यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने उपस्थित राहण्याचा हुकूम दिलाय. राहुल गांधींनी केलेली विधाने प्रथमदर्शनी मानव हानिकारक असून हा खटला चालवण्यासाठी पुरेशी असल्याचे न्यायालयाने म्हटल्याचे ॲडव्होकेट पिंगळे यांनी माध्यमांना सांगितले. नागपूरमध्ये अपहरण करून खंडणी मागणाऱ्या 2 पोलिसांना अटक. अमरावतीत शिवसेना शिंदे गटाचा जिल्हा प्रमुख गोपाल अरबट यांच्या कारवर गोळीबार. मकरंद अनासपुरे याची मानवत मर्डर्स ही वेब सिरीज 4 ऑक्टोबरला प्रदर्शित होणार आहे. अभिनेता गोविंदाला त्याच्याच परवाना असलेल्या बंदुकीतून पायाला गोळी लागून जखमी, सध्या क्रिटिकेअर रुग्णालयात उपचार सुरू. भारतीय संघाने कानपूर कसोटी सामन्यात बांगलादेशचा 7 गडी राखून पराभव करून मालिका 2-0 ने जिंकली. या मालिकेतील उत्कृष्ट कामगिरीसाठी अश्विनला प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार देण्यात आलाय. फलंदाजी करताना दुसऱ्या डावात भारताकडून यशस्वी जयस्वालने केवळ 45 चेंडूत 51 धावांची खेळी करत वीरेंद्र सेहवागच्या मोठ्या विक्रमाची केली बराबरी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपला महाराष्ट्र डिजिटल. नमस्कार.